आपल्या दुःखाच्या आणि संकटाच्या काळात जो आपल्याला साथ देतो ना त्याला कधीच विसरायचं नाही. आता माझं तसं नाही असं म्हणूयात, पण ज्या वेळेला मी ब्लाऊज शिवायला शिकत होते ना त्यावेळेला ना मला ॲप्रिशिएट करणारी फक्त तीन लोकं होती. एक तर माझी मैत्रीण, दुसरी म्हणजे शिवानी आणि तिसरं म्हणजे माझी मोठी बहीण. यांनी माझे केलेल्या कुठल्याच गोष्टीला कधीच नावं ठेवलं नाही. आणि माझी मैत्रीण मला म्हणायची बरं का, तू नकली टेलर आहे, पण मी तिच्यावर कधी राग नाही धरला, म्हणायची ती हसण्यावारी असं बोलायची. आणि शिवानीबद्दल तर काय सांगावं, शिवानीने मला कायम ॲप्रिशिएट केलं. मला आजही माझ्याबद्दल जर ऐकायचं, मला अगदी शिवानीने माझी दृष्ट काढली खूप वेळा. मी साडी घातल्यावर माझे व्हिडिओज काढले, प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं तिला तिला माझं इतकं कौतुक ना की इतकं कौतुक कदाचित माझी स्वतःची मुलगी असती ना तिने पण आईचं केलं नसतं. लग्न घरी एवढा पसारा नाही आहे, इतका पसारा माझ्याकडे. सगळ्यांची ज्वेलरी मी जाऊन आणली, नंतर माझी पाहिली जी मला आवडत नव्हती ती शिवानीला दाखवलं की ही छान दिसेल का ती छान दिसेल. नंतर शिवानीचा ब्लाऊज पोर्टरने मला तिने माझ्याकडे पाठवलेला आहे, तो ब्लाऊज मी शिवला. सगळ्यांची ज्वेलरी डिवायडेड केली आणि ज्वेलरी बॅगमध्ये भरली, ओढण्या वगैरे सगळं जागच्या जागेवर सगळ्या गोष्टी त्यांच्या बॅगमध्ये भरल्या. आणि रात्री आम्ही मेहंदीसाठी गेलो. खूप म्हणजे खूप एन्जॉय केला मेहंदीमध्ये, काय सांगू. अगदी माझी मावशी बघा, सगळ्यात मोठी माझ्या आईची मोठी बहीण, तिने सुद्धा एन्जॉय केला. आम्हाला प्रचंड आनंद झाला. सगळ्यांनी असं आनंदाने सहभागी झालं की मग छानच वाटतं. मग नंतर रात्री आम्ही घरी आलो. घरी का आलो याचं कारण ना, शिवानीचा ब्लाऊज मला रेडी करून द्यायचा होता आणि दुसरं म्हणजे अक्षदाचा ब्लाऊज आणि काही ज्वेलरी शिल्लक राहिली होती ते मला आणायला जायचं होतं. पण माझं मन काही इथं लागे नाही, कारण माझी बहीण, माझी आई, माझे भाऊ भाऊजाई सगळे तिकडंच आहेत. कधी जाईन असं मला झाले, पण आता हे कामं तर केलेच पाहिजेत. मग पहिला अक्षदाचा ब्लाऊज जाऊन आणला. या विद्या आरेकर आहेत, खूप छान वर्कचे ब्लाऊज शिवतात आणि दुसरेही ब्लाऊज ते खूप छान शिवतात. म्हणजे आरे वर्कचे ब्लाऊज अक्षदाचे हिच्याकडे टाकले होते, जो मी आणायला गेले. याचं तुम्हाला इन्स्टाला पाहिजे यांचा हवा असेल, कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर मला नक्की कळवा. नंतर घागऱ्यावरची ज्वेलरी घेतली आणि नंतर मी घरी आले. चतकोर चपाती टोपल्यात होती जी मी आता खाल्ली. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी, जय संताजी.